यानंतर आपण पाहणार आहोत एक स्पेशल रिपोर्ट. Dharavi पुनर्विकास प्रकल्पाचं सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आहे. लवकरच या प्रकल्पाच्या कामाचा पुढचा टप्पा सुरू होणार आहे. नेमकं हे सर्वेक्षण कसं चालत आहे आणि याला रहिवाशांचा कसा प्रतिसाद मिळतोय हे देखील पाहणार आहोत या रिपोर्टमधून.
Dharavi पुनर्विकास प्रकल्पाचं सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आहे. लवकरच या प्रकल्पाच्या कामाचा पुढचा टप्पा सुरू होणार आहे. धारावीतील लोकांना पुनर्वसन नको असं चित्र निर्माण केलं जात आहे. मात्र या ठिकाणी परिस्थिती वेगळी आहे. धारावीकरांना पुनर्वसन हवंय. सततच्या समस्यांवर मात करत धारावीकर जगत होते. मात्र यातून त्यांची सुटका होणार असल्यानं या सर्वेक्षणाला सकारात्मक प्रतिसाद देत आहे.
बचपन से सुनते आ रहे थे, बस पे बचपन से हमने बहुत 2-3 सर्वे देख लिए, पर कभी तो ऐसा हुआ नहीं। बाकी अभी इतनी बड़ी कंपनी आई है <clears throat> Adani group की, तो इस बार काफ़ी उम्मीदें जागी है लोगों की। हमको भी ऐसा लगता है कि इस बार हो जाएगा। बहुत अड़चन में हम लोग को इधर सोना पड़ता है। फिर एकदम गली वगैरह में भी एकदम गंदगी रहती है, साफ़ सफाई नाम की चीज़ नहीं रहती है। जब रीडेवलपमेंट हो जाएगा तो हम लोग को भी बिल्डिंग में रूम मिलेगा, अच्छी साफ़ सफाई में एरिया में रूम मिलेगा।
सोचती कि कोई मिल जाए तो अपना अल्लाह अल्लाह करते बैठे रहो, यही सपना है और क्या है।
अच्छा, थोड़ा बड़ा घर मिलेगा तो
थोड़ा बड़ा घर मिल सकता है, वो सोच के नहीं बैठे इधर, क्या कर।
डेवलपमेंट तो ज़रूरी है, लेकिन डेवलपमेंट किस आधार पे हो रहा है? मतलब Dharavi वालों को यहीं मिलेगा कि बाहर मिलेगा? हम तो यह सर्वे करा लिए कि इस उम्मीद से कि कब तक हम इस झोपड़पट्टी में रहेंगे, बढ़ के कहीं हम भी चाहते हैं कि हम भी आगे बढ़ के डेवलपमेंट हो हमारा। कब तक ये नालियों में गंदे कचरे कचर गुंडी के बीचों में रहा जाएगा? ये है ना, सपना तो देखे कब तक आदमी झोपड़पट्टी में रहेगा? अब आदमी को आगे बढ़ना है ना, तो डेवलपमेंट तो ज़रूरी है उसके लिए, तो सबको साथ चलना पड़ेगा उसके लिए।
हम चाहते हैं कि हमें भी बिल्डिंग मिल जाए और सब सब फैसिलिटी होना चाहिए, जैसे हॉस्पिटल, फिर उसके बाद गार्डन, स्कूल, सब नियर बाई होना चाहिए। फिलहाल अभी तो सब नियर बाई है, स्टेशन के पास ही हमारा घर, ज़्यादा टाइम नहीं, ऑफिस वगैरह जाना है, 5 मिनट पहले निकले स्टेशन पहुंच गए।
हे सर्वेक्षण एकूण 4 टप्प्यात करण्यात येत आहे. आधी चिंचोळ्या गल्ल्यांचे सर्वे, घरांवर नंबर टाकून प्रत्यक्ष माहिती घेणे, सहमतीनं कागदपत्र जमा करणे आणि घरांचं क्षेत्रफळ मोजून अधिकाऱ्यांची संमती घेणे.
Dharavi पुनर्वसन प्रकल्पामध्ये लोकांचा सध्या प्रतिसाद चांगला आहे. लोक स्वतःहून सर्वे करण्यासाठी येत आहेत, त्यामुळे सध्या अडचणी कमी आहेत. सर्वेक्षण प्रोसिजर करताना आपल्याकडे Dharavi NMDPLचे सर्वेची टीम आहे, ती प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वे करते.
आणि जागेवरचे जे पेपर त्यांचे मिळाले आहेत ते पेपर आणि त्यांचा बायो डाटा, सोशो इकॉनॉमिक सर्वेचा इन्फॉर्मेशन घेऊन ती आमच्याकडे येते. आम्ही त्यांच्यावरती फॉर्म घेऊन त्यांची सही करतो आणि पेपर प्रायमरी आपण चेक करतो आणि मग आणि टूच्या तयारीपर्यंत काम आपण करतो.
धारावीकरांच्या कित्येक पिढ्या या ठिकाणची परिस्थिती सुधरेल या प्रतीक्षेत आहे. या परिसरातील लोकसंख्येची घनता मोठी आहे. पुनर्विकासासाठी करण्यात आलेले अनेक प्रयत्न अर्ध्यावर थांबले. मात्र आता होणारा हा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर होतोय, ज्यामुळे लोकांना पुनर्विकासाची खात्री पटू लागली आहे.
खरं तर Dharavi पुनर्विकासाबद्दल अनेक वेळा चर्चा झाल्या. धारावीच्या पुनर्विकासासाठी अनेक सर्वेंना सुरुवात झाली, मात्र हे सर्वे अर्ध्यातच बंद पडले. आता Dharavi पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत या मोहिमेनं व्यापक स्वरूप घेतलंय आणि जवळपास लाखो घरांचा सर्वे आता पूर्णत्वास आलाय आणि याचमुळं आता धारावीकरांच्या नव्या हक्काच्या घराच्या अपेक्षा देखील उंचावल्या आहेत आणि या अपेक्षा नक्कीच येत्या काही वर्षात पूर्ण होईल यात देखील शंका नाही. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.